ए आग लावे बाबा आहे बरं का ध्यानात राहू दे आज तर काय कोणी पेशंट आहे ना काय होय ना बोनी होती की नाही काय माहिती आपली सकाळपासून हा
हा हं. हा ना काय बातमी सकाळपासून मला तर काही नाईन्टी नाही
नाही बरं मी काय आणतोय परत फोन कोणा झाला पाहिजे बरं तो मला फोन उचल
हं, हं. हो हा आहे आहे
कोणाचे पैसे बिशेच काम आहे, पैसे आले का पाहिजे बरं
हं, आले वाटतं अमोलचे हॅलो हा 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 किती टाकली नऊशेच अहो तुम्हाला अकराशे टाकायला सांगितले होते हा अकराशे टाका अकराशे अजून दोनशे टाका नाही तर बाबा तापले तापल्यावर लय अवघड आहे मग बरं का अजून दोनशे टाका चालेल चालेल
हा त्याला टाकले वाटतं ना शुभा का टाक म्हणा हा. बाबा जा बाबा जाऊन तापेल नाही म्हणा
त्यांना लगेच पाठवले बा मग लगेच पाठवले तो घा घाबरतो घाबरतो तो.
हा पाठवलं ना हा, ठेवतो रे मोबाईल ठेव व्यवस्थित.
चला हां.
बरं मी काय म्हणतोय आज आहे ना एखादं जर गिरायक आलं तर चांगलं दक्षिणा घेऊन टाकायचं सोडायचं नाही हा हा.
हां नाही नाही चांगली मजा मग आल्यावर ते ऐकायच नाही करायची आता आग लावे आग लावे बाबा की जय
कोणता बाबा आहे जोरात बोल जय हा.
आग लावे बाबा की जय आग लावे बाबा की जय हु.
जय आग लावे बाबा की जय.
चल ए पायल अगं मला सांग तुझं शिक्षण किती झालं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं आणि चाललो कुठे आपण अगं लोक चंद्रावर गेले आणि तू कुशल म्हणती त्या काय बाबाचं नाव सांगितलं आग लावे बाबा तिकडे जायचं आणि आप आणि आपली समस्या सांगायची
हा हो. हो. तुम्हाला आग लावे बाबा हा. माझी लय मोठी समस्या तुम्हाला काय सांगू मी मी वैतागून गेली पर मला असल्या घरात राहू वाटे ना तुम्हाला सांगू होतं
अगं ही स- अगं मेंटॅलिटी प्रॉब्लेम येतो तुझावाला मग
मेंटॅलिटी नाही ते जे हाय ते हाय ते
मग तुला काय वाटतं तो बाबा आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल का
हा लय जणांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले त्यानं मग
हा का तू कधी त्या बायांच्या गप्पा गोष्टी ऐकती आणि नाही नाही येतो येतो यायचंच आहे आता हे बाय तुझं नाही ऐकायचं मग कोणाचं ऐकायचं पण माझं माझ्या मनातलं सांगतो माझा आहे ना पाच पैशाचा विश्वास नाही त्या बाबावर.
चला बरं चला आता माझं तुम्ही नका नका ठेवू ना
माझा विज्ञानावर भरोसा आहे तू स्पेशलिस्ट डॉक्टरकडे चाल मस्त मानसरोग त- तज्ज्ञ आहे मुंबईला पुण्याला अरे ट्रीटमेंट करील ना तो आपल्यावर
डॉक्टर काय करीन काय करीन मी मेंटल नाही झाली ट्रीटमेंट करायला
मी काय म्हणतो का तू मेंटल झाली
तुम्हाला माहिती प्रॉब्लेम आपला काय आहे रोजचा तुमच्या डोळ्यात देखत येते प्रॉब्लेम मग ते काही बिमारीचा आहे का मेंटलचा आहे का कशाचा आहे का खाय प्यायचा आहे का आजारीचा आहे?
हा मा हा मा
काच आहे ते
बरं हे बघ तू आहे ना त्या बाबाकडे गेली का तू तुझे प्रॉब्लेम मांड आणि मी माझे सेपरेट प्रॉब्लेम मांडील आणि एकमेकाचे प्रॉब्लेम मांडत असताना मध्ये काड्या घालायचे कामं नको करू कळलं ना हा मी स्पेशल बाबाला काय विचारायचं ते विचारील तू स्पेशल बाबाला काय विचारायचं ते अं, विच-
मग चला मग नाही. नाही करा चला मग तुमचा तर काही तुमचा काही भरोसा नाही मग तुम्ही का विचारता
नाही नाही आता चाललोच अनिशा भाडं तोडं आपण पाचशे रुपयाचं पेट्रोल खर्च करून आलो आता बाबाकडं मग विचारू दे ना माझी ती खात्री होईल ना मग
मग दक्षिणा नाही काही पैसे आहेत ना
आहे ना आहे ना अहो, दक्षिणा किती घेतो असतो तू माहिती का
पाचशे एक रुपये घेईन तर अकराशे घेईन तर एकवीसशे रुपये घेईन
अरे घेईल म्हणजे त्याच्या बापाची पेंड आहे का एवढे नको
अहो, देवाचे पाय आपण पाय टाकलो
अरे देवा तू आहे ना कोणाला देव मानितो अहो पती हाच परमेश्वर समज ना माझ्या नको मध्ये हा बरं आता इथून ओ काका रामराम
परमेश्वर.
हा राम राम राम
अहो तो काय गाव बाबाचं नाव
आगलाय बाबा कुठे राहता
हा आगला बाबा आहे ना जवळच इकडे हा हा सरळ हे काय इकडे जवळ आलं हा शंभर टक्के
आगलाव बाबाचा आश्रम कुठे हो असं सरळ गेल्यावर अं, किती लांब आहे अर्धा एक किलोमीटर ठीक आहे ठीक आहे.
धन्यवाद हा.
अहो लय बाबाचा गुण येतो म्हणे
हा हो शंभर टक्के कोणी त्याच्यावर
ते गिऱ्हाईक केलं का त्याच्याकडे ते ते मला काय म्हणतात त्याला
शिष्य लोक
हा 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 येते
आम्ही ना आमचे काही प्रॉब्लेम आहे आता माझा भरोसा नाही त्या बाबावर पण हिचं वाल्ले चाललं
नाही नाही तुमचं शंभर टक्के काम होईल तुम्ही जा.
होईल ना
हा का हो मग चांगले बाबा
हा हो.
तर पाहिलं का किती लोक येतात सारे जगाचे लोक
ध- धन्यवाद धन्यवाद
बाबा की जय आग लावे बाबा की जय ए, थांब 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 थांबा थांबा
जय हरी बाबा जय हरी
अहो असं काय
थांबा ए हा बसा बसा आता.
बाबा बसू का
बसा बसा आता बसा
आगलंय बाबा
अरे चिव लांबून लांबून बाबा तिथं
हा?
जाऊ दे जाऊ दे पडू दे बायला पडू दे त्याला नको पडू दे पाय
असं हा ए थोडं असं मागे सरक भाऊ
अरे कशी
त्याच्यावर शिपटला का तो आधी
हा थांबा थांबा
शिपडलं
शिपट एकदा परत माझ्यासमोर
हा.
शिपडलं बस बस बस
हा
तोंड नको शिपट पाठीव काय शिपट पाठीव काय राहते पुढून शिपट पुढून
बर
अरे बस रे बाबा बस ना
बस का
शिपट
अरे बस ना बाबा
हा, थांबा हो.
हो वल्ल करता का
आमच्या गुरुची आज्ञा आहे की आम्हाला गुरु
बाई बाई वाशेल पाण्याचा काही बाबा मुतला काय त्याच्यात
नाही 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 गोमतीर आहे तो गोमतीर नाही बाकी जय
बोल आग आग लावे बाबा की जय बर बोला बालका
जय
काय
बाबा माझी लई मोठी समस्या आहे
हा बोला काय
बोल
मी लई लांबून आली पेट्रोल पाणी खर्च करून अहो म्हणजे पेट्रोल पाणी गाडी टाकून तर मी का मी आली मुंबईहून
पेट्रोलवरून आली का हा हा कुठून आली हा मुंबई मुंबई जवळ आहे अडीचशे किलोमीटर बोल हा बोल
लांब आहे आणि तर माझे लेकर आहे ना ते अंगावर कपडा ठेवत नाही
हा म्हणजे लेकरं अंगावर कपडे ठेवत नाही तुमचे राहते ना पण
बाबा घालेले तर
नाही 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 नाही. घरी हो आता बाहेर आल्या कोणी कपडे
हा, हा. अहो जवळच राहतात
अहो आमच्याच जवळ रा
मग ते कसे काय वडते तुमचे कपडे मग
माझी नाही ते वडती तर ते काय म्हणतात मी आंघोळ घा त्यांची आंघोळ करून दिली का आपण कपडे गंध पावडर करून देतात.
हा.
हो दुसरं पेशंट येऊ राहील फोन आला होता.
ते खेळायला जातात इकडून कपडे घालून जातात आणि तिकडून भोंगळच येतात घरी
बरं एक मिनिट थांब. मग कोणी काढून घेतात त्यांचे कपडे तिकडं
नाही तेच काढतात हातात अशी कर देतात हा
खेळायच्या त्या
म्हणजे आता समस्या समजली ना
हा आता समज
तर बटन लावले तरी बटन उघडतात ते सुई दोरे शिवून दिली म्या तरी ते दोरे खातात ते
हाय की नाही?
मला काय वाटलं तुम्ही झोपेल असतील पोरं खेळत असतील आणि खेळता खेळता तुमचे कपडे वडीत असतील
हा. हा बरोबर बरोबर. बरोबर नाही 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 ते नाही आणि ते आम्ही सहन केलं असतं ना आता आम्ही नवरा बायको आहे
हम्म
हा. हा
समजा आम्ही झोपलो गोधडीमध्ये बघ
हम्म
हा हा.
लहान पोरं आलं वडीत ते आम्ही सहन केलं असतं पण ही इतका मस्त मेकअप करते माझी बायको पोरायचा
बोला हा. कोणाला तुमचा पोरायचा मी म्हणलं तो आलं
पोरायचा
पोरायचा मेकअप करती
हो पोरायचा मेकअप आहे ना ते आता ते त्यांची समाज यांची पहा एकदा.
हा झालं
माझीच
पडला बाबा जर पोरं कॉलेजला जर गेले मारतील लोक त्यांना धडाधड आता लहान आहे टोंगळा बिंगळा काय लहान पोरे
तर काय करतील
पण डोक्यात आहे चांगले हुशार आहे पोरं
लय हुशार ना.
अले हुशार तर शाळेत नाही गेले अजून पण ते शाळा जायच्या आधी एबीसीडी म्हणतात वन टू म्हणतात एक दोन म्हणतात
शाळेत एक नंबर आहे का मग ते का घाला तुम्ही तुम्ही शाळेत घाला त्याला अगोदर
आता शाळेची वय झाली नाही ना अजून
अहो शाळेत घातल्याशिवाय ना त्याला अक्कल येणार नाही कारण त्या शाळेतले पोरं ना कपडे का ठे टिकवतात ना
अहो देवा सहा वर्ष हा
बाबा.
मग तसे त्याला सवय लागेल कपडे टिकवायची
ओ बाबा.
सहा वर्षाचे झाले घालू ना पण आता एक तीन वर्ष.
तुम्ही डोक्यात हा का डोक्यात हा बाबा अहो सहा वर्ष झाल्यानंतर शाळेत घेतात
काय बोला अहो अंगणवाडी टाका
अंगणवाडी जातात तिकडून कपडे काढून येतात
मग तुम्ही जायचं संग
मी जाऊन बसते
मग तरी काढ द्या
या बा हो हे तीर्थ द्या त्यांना थोडं थोडं
वर्गातूनच तशी नाही तर टोंगळा आली
द्या थोडं थोडं तीर्थ द्या घ्या
हा थोडं थोडं तीर्थ घ्या
नका मला लागत
ते नाही नाही घ्या तुमच्या पोराला गुण पडायसाठी नाही हा?
हा हो घ्या तुम्ही हातात घ्या आता थोडं थोडं घ्यावं लागेल ते हां.
घ्या थोडं थोडं घ्या
अंगावर उडवायचंय का
नाही नाही पिऊन घ्यायचं ते
नाही पिऊन घ्यायचं हा घ्या तीर्थ नाव घ्या मावाला आग लावे बाब
हम्म. हा आग लाय बाबा की जय
आगलाय बाबा की जय
की जय हा
हम्म.
बाबा एवढी समस्या जर हिची सोडवली ना अहो आम्हाला अन्न गोड लागत नाही असा ही चित्र प्रकार पोरं करून येतात
लयच भारी होईल तुमचे म्हणसान ते येते तुम्हाला
हा. ते मोठेपणे कसे काय करतील
बरं कपडे
आता काय सांगतात लहानपणचे गुण
त्याला बुद्धी वाढत चालेल ना
अहो चालेल आम्हाला फ- फार मोठी अपेक्षा होती पण तुम्ही हे पोत्याचं पटत का ग तुला
नाही बाई ते वरून ना मोकळं खालून ना मोकळं ते तर खालीच गळून जाईल
नाही नाही नाही, नाही ते म्हणत्या मोकळं करायचं पोतं आणि असं इथं बांधून घ्यायचं पॅक
आणि त्याला फाशी लागली मग लेकरं ओढलं आणि फाशी लागली तर काय करतात का ते दोघ किती भांडण करतात भांडत वळताड होते त्यांची
हा. अहो शिव घ्यायचं फक्त इथपर्यंत मोकळं ठेवायचं
तूच पाहिजे
जाते माझी समस्या त्यांच्याकडून होत नाही सॉल्व तुमची सांगा
हा हा तो आला काय भाऊ
हा.
आता खरं सांगू का बाबा माझा आहे ना म्हणजे राग नका मानू गोट्या नाही गोट्या बिट्यात शाबूत आहे माझ्यावाल्या आ- अहो आ-
हा. तो गोट्या मग अंड्या तो गोट्या शाब होते तो अंड्या गोट्या कसा आहे बॉस
हा का
पोरांचे नाव आहे का ते आमच्या पोरांचे नाही ते नाव
विचारू शकता तुम्ही नावं काय सांगितलं यांचे?
हा तुमच्या पोराचे नाव काय नाव
अहो लहान याचं नाव अंड्या आणि मोठ्याचं नाव गोट्या आहे
हा.
हा
जो तीन वर्षाचा आहे ना त्याचं नाव अंड्या आणि पाच वर्षाचा आहे गोट्या
हा का? हा. म्हणजे गोट्या जास्त अवघड आहे बा.
अ, दोन्ही बी अंड्या बी आणि गोट्या बी आहे ना आकळा नसणार होती ते जर मोठे
अहो ते लाईन तर लय जाग आहे
लाईन मारित
लहान लहान लेट बॉल त्याच्यामुळे आहे ना ते अंगणवाडीची बाई म्हणे यांना तुम्ही शाळेमध्ये घालू ना
आता हा एक करा तुमची दोन्ही पोरं माझजवळ आणा पुढच्या पुढच्या खिटीला मा पाहू बरं मावाले काढतो काय हा कपडे
नाही हो बाबा. मला करमत नाही अहो, बाबा तुम्हाला लुचून काढायचं म्हणून आम्ही सगळं नाही आणलं
नाही नाही का घेऊन पुढच्या खिटीला येताना घेऊन या हा?
बरं बरं आणू आणू
हो.
मग कसे तुमचे पोरं मावाले कपडे काढते आहे का मा हाताखाली त्याचे काढते आहे पुजाऱ्याची खरं
हम्म, हम्म. हम्म. हा.
नाही नाही
बरं मग काही विलाज नाही का तुमच्याकडे फक्त पोरं घेऊन यायचे का
अहो त्याला इडाचं आणावं लागेल गादी हा बोला अ.
बाबा आता हा विषय आहे ना आम्ही खूप अपेक्षा घेऊन तुमच्याकडे आलो होतो पण तुम्ही रामबाण काय उपयोग सांगितला आता माझी समस्या मी तुम्हाला सांगतो हां बाबा मी आहे ना दिवसभर खूप कष्ट करतो पायी चालतो शेतीचं काम करतो मोठमोठ्या शूटिंगला जातो खूप थकतो दिवसभर शूटिंग शूटिंग पिक्चरची
हा हा बोला बोला नाही उपयोग नाही त्याला काय झाला ते बाल बाल आहे ना ते हम्म. देव देव रुपये राहतात हा. सटिंगला
शूटिंग शूटिंग
शूटिंग मी हिरो आहे यूट्यूब चॅनलला काम
कोणता
ए ये बात्र आहे काहीतरी चाटा मारून राहिले.
करतो मी
हिरो आहे
हा
काय ते हिरो या हा मेंढर वळायला याला कोणी ठेवणार नाही
मनोहर हिरो आहे. अ तुम्हाला माहितीये का
यांना काय घेणं हो हे काय बोलता अशी
हं.
तुम्ही शांतबाजा पुजारी तुम्ही तुमचं काम करा
काय
मी कोण आहे तुला काय माहिती आय कार्ड
तुला काय माहिती त्यांचं काय ते
काय
दाखव माझंवालं हा?
पाय बरं घे बरं खाल वरून
कोणतं I कार्ड आहे
हा
नाही नाही घे बरं खाल वरून पाहून त्यांचं.
हो
हे पाय कलावंताचं आय कार्ड आहे माझ्याकडं
ये बा
पाय बरं पाय बरं
बाबा
ये हे कोणतंही ये हे आधार कार्ड आहे
हा
रायपूर बाडा
अरे पाठीमा गादी पलंग आहे कुठे झोपून पाहिलं तरी झोपच येत नाही.
हा
ते झोप लागली पाहिजे असं काय
आणि मग हिनं मला सांगितलं चला म्हणे काय नाव तुमचं?
आग लावे.
आग लावे बाबा आहे म्हणे. म्हणून मी आलो बाबा तुम्ही गुण द्या मला फक्त जाग आली हो, झोप आली पाहिजे पाच दहा मिनिटात अर्धा तासात एक तासात का होईना आली पाहिजे रे बाबा.
हा. ना अं, लग्नाच्या आधी व्हायचं ना तुला असं?
हा ना आणि लग्न झालं म्हटलो आई वडील म्हणे याचं लग्न करून टाका मग ही समस्या दूर होईल.
हा.
पण आता लग्न होऊन आम्हाला दोन पोरं झाली.
तरी समस्या दूर झाली नाही का
नाही ना एक दोन वर्षाचं पोर एक पाच वर्षाचं पोर आणि ते पोरं अंगावर कपडे ठेवती नाही तेव्हा काय करावं?
अरे बाबा आता लोक समस्या आली का?
नाही अशी समस्या तर मला काय आली नाही.
बाबा जर ही समस्या मिटली ना
नाही नाही नाही
हा.
तर असे लय जोडीदार आहे माझ्या
लय चांगलं
तुम्ही आहे ना बरं का दोन्ही नवरा बायको मनोरूप नाही
म्हणे
हम्म.
काय म्हणतात?
म्हणून
मनोरोग नाही तुम्ही.
म्हणजे
म्हणून म्हणजे मानसिक आजार आहे आपला
मानसिक आजार तुम्हाला
तुम्हाला आहे ना तुम्हालाच न्यावं लागेल दवाखान्यात.
मानसिक आजार नाही जे आहे ते मग लेकरं तसे करतात.
लेकरं करत्या आणि तुम्ही काय करत्या
नाही नाही इथं बा आमच्याकडे काहीच फरक नाही तुम्हाला
नाही
नाही नाही हां.
कारण तुम्ही रात्रीची जर उठाते आहे आणि झोपायचे कसे काय आम्ही तुम्हाला नाही तुम्हाला वाटतं आम्ही अंगारा
मग त्याचे काही अंगारा बिंगारा तुमचं काही द्या.
हम्म.
देतो तुम्हाला एवढ्या आठ दहा दिवसात काय फरक पडतो ते खायचं आणि लगेच झोपी जाशील तू
हा हा. मग एक दीड तासात झोप लागेल ना अहो मग मग तर चांगलं होईल हो बाबा बाबा
हा. तुम्ही जा आता
हा.
बाबा
लय भारी लय भारी काम होईल मग तर
हा.
यांचं जाऊ द्या काय सांगितलं काय सांगितलं बाबा?
हा. हा.
अहो मानावर आहे असंच आहे मी तुमच्याकडे कळते सांगा मला.
कवा येऊ कवा येऊ ते सांगू तू आजही आली चालेल तू कुठं जाते?
ते सांगा मान मानावर आहे ना.
मग तो गेला तो मग दु- तिसऱ्या दिवशी ये.
तिसरं
या आगलावे बाबा की
मग डायरेक्ट पंधरा दिवस राहील.
मग बरं.
हा हा.
होईल ना?
आणि मग तेच मी तेच पाहतोय.
म्हणजे माणसा
पोरं पोरं घेऊन ये पण.
पोरं घेऊन ये बरं बघ तवाले.
मग बरं.
हा पोरं घेऊन ये तवाले आणि याला काय आणू नको तो नवऱ्याला. नाही सांगतो बा तुला हा पंधरा दिवस सांग
हा हा
हे पायल चल ना.
हा ये बरं का ध्यान करू.
हा चला हा
चल बाबा येऊ मग हा आणि पुढच्या वेळेस दोन्ही पोरं आणले पाहिजे का बाद झालं
मग देईल तवाला करून मी. हा. हा मग हा. हा दोन्ही आणा हो
आगलाय बाबा
एवढं असं पाया पडायचं फक्त.
अहो पाया पडत ती का दुसरं काय पे धरलंय हा, पे.
पाय पडते ना थांब
अरे एवढं काल टेकी ती चल बाबा येतो हं?
हा ये तू धर ना तू नाही घ्यायचं का?
येतो येतो नाही मी नाही तरी
हा?
या.
चला हे बी घ्या
अरे दक्षिणा द्या ना.
हा अरे दाक्ष ना.
अ, बाबा मी आली की.
नाही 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 हे चुकीचं आहे ना अहो या माणसाला दहा रुपयाला पैसे नाही
नाही नाही नाही नाही आमची बोनी नाही. हा आज सकाळची बोनी नाही.
बाबा जेवढे आणि थोडेसे पेट्रोल मध्येच गेले हो.
नाही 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 नाही.
जेवढे आणि थोडे पेट्रोल आणले
खरंच का
नाही नाही हा
हा अ, पाचशे रुपये आणले.
किती आणले ते? हा का बरं बरं
नाही नाही
देऊ ना पुढच्या वेळेस देऊ बाबा
बरं हा चालेल.
सांगितलं ना पुढच्या वेळेस देऊ.
चला चला.
त्या बाबांनी बरं झालं ऐकलं तर
बोल आग लावे बाबा की जय जय आरोळी.
हा
बाबांनी बरं झालं तुझं ऐकलं
बोल आगलावे बाबा की जय
मग मी बाबाला तसं
जय.
आगलावे बाबा की जय आगलावे बाबा की जय.
नाही ते पाचशे रुपयाचे.
या बाबा ते तसेच गेले आपल्याला तर काहीच नाही
जाऊ दे पोरगी गरीब होती नवरा
मग आता संध्याकाळच्या नाईन्टीला
नाईन्टीला मी प- फोन पे मारतो तुला जाय काय टेन्शन नको.
हा हा चाल.
तू जाय तिकडे दुकानात जाय तुला किती प्यायची आहे?
हा हे फक्त नाईन्टी प्यायची.
हा नाईन्टी जाय पेऊन घे मा नाव सांग मी फोन पे पैसे मारून देईल तुला.
बर. जाऊ का?
हा जाय.
हा.
आणि लवकर ये हा आणि जनावर जुनावर चारा पाणी कर आपल्या.
हा हा. हा बर बर हा
त्या गाय पाय आपल्या हा? हा.
खरं सांग बाबाचे हावभाव कसे वाटले का तुला मला ते एकदम ज्याला काही चावणट किंवा काय म्हणतात पानसट
कसे वाटले तुम्हाला? काय करावं बाई तुम्हाला असं काही नाही बाबा मला बाबांनी मला बोलवलं पुढच्या खेटीला.
अरे हा म्हणूनच मला लेकरं घेऊन बोलवलं पण मला जरा चावणटच वाटला ग
मध्ये लेकरं घेऊन बोलवलं मला. तुम्हाला असं कोणी चांगलं वाटतं चला घरी.
हा का तुला कसा वाटला
हा मग? मला चांगलं वाटलं.
बाबा चांगला वाटला खरं सांग खरं सांग.
हा खरं खोटं खोटं बोलते का मी? ते बाबा आहे बाबा बाबा कसं काय पानचट राहील?
मला जर पान तुला चांगला वाटला तू एकदा नाही दोनदा नाही पाच सहा वेळेस धडाधड बाबाच्या मांडीवर डोकं ठेवून पाया पडत होती
हा मला वाटलं की मला काही फरक पडेल.
कोणतं घ्यायचं?
आणि अजून तुला वाटतं फरक पडेल
हा बाबांनी एवढे मग शंभर टक्के सांगितलं की तू पुढच्या टायमाला लेकर घेऊन गुण पडलच.
बरं आता पडेल ना
आणि ते म्हणजे पंधरा दिवस राहायचं मी राह राहील.
बरं तो पुढला प्रश्न आहे पण ते अंगावर कपडे ठेवले नाही ठेवतात नाही ठेवले पाहिजे पोरांनी बस मी तर म्हणतो वरचं जाई नाही कारण चड्ड्या जरी ठेवल्या पाहिजे पोरांनी समजलं आता हां
मग किती समस्या मा हा ना मग त्यासाठीच मग पंधरा दिवस राहायचं बाबा.
बरं बरं ठीक.
काय म्हणे?